स्वातंत्र्यदिनानिमित्त अमरावती जिल्हा ग्रामीण पोलिसांनी एक मोठा निर्धार जाहीर केला आहे, अंमली पदार्थ मुक्त जिल्हा घडवण्याचा. जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण ग्रामीण भागात नशामुक्ती जनजागृती मोहीम राबवली जात असून युवा पिढीला व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी समुपदेशनासह विशेष उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. आगामी सणांमध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्याकरिता पोलीस सज्ज आहेत.
केंद्र शासनाकडून आणि राज्य शासनाकडून सर्व पोलीस यंत्रणाला असा इन्स्ट्रक्शन्स दिलेली आहे की येणार 15 ऑगस्ट स्वातंत्र्यता दिनानिमित्त अंमली पदार्थ विरोध कारवाई करण्यासाठी आणि लोकांमध्ये जनजागृती साठी विविध उपक्रम ठेवायची असे निर्देश दिली आहे. त्याप्रमाणे आम्ही ग्रामीण घटकात, amravati ग्रामीण पोलीस घटकात सर्व ग्रामीण भागातला पोलीस स्टेशनमध्ये आणि इतर स्कूल शाळामध्ये उद्या प्रोग्राम ठेवणार आहे अवेअरनेससाठी आणि इथे SP ऑफिसला पण प्रोग्राम ठेवणार आहे. आणि हे अवेअरनेस थ्रू मी सगळे नागरिकांना विनंती करतो की तुम्ही तुमच्या स्तरावर पण आणि तुमच्या घरातला जे काही मुले आहे त्यांना पण अवगत करा, जे काही दुष्परिणाम होणार आहे ते अंमली पदार्थ ते सेवन केली तर. आणि सगळे मिळून एक ड्रग फ्री इंडिया आणि एक ज्येष्ठ समाज आम्हाला एकत्रित होऊन बनवायची गरज आहे. आता उद्या जन्माष्टमी आहे आणि जन्माष्टमीनंतर दहीहंडीच्या विविध कार्यक्रम वेगवेगळे ठिकाणी होणार आहे आणि नंतर पोला आणि नंतर गणपती पण येणार आहे. तर हे सगळे सणोत्सव बघून आम्ही पोलीस प्रशासन जे आहे ते रेडी आहे. ते पीसफुली शांततापणे ते सगळे सणोत्सव कंप्लीट करायची आहे म्हणून. आणि मी नागरिकांना पण आवाहन करतो की तुम्ही तुमच्या स्तरावर पण आम्हाला कॉपरेट करा, आमच्यासोबत वर्क करा, सो that हे सगळे सणोत्सव जे आहे हे शांततापणे आणि भव्य कालातला ते पार पडायचे आहे. स्वातंत्र्य दिन उद्या होणार आहे. ते एक मोठी पूर्ण राष्ट्रमध्ये हे एक फेस्टिवल सारखा दिवस आहे आणि जे कारणातला आम्हाला इंडिपेंडन्स भेटली त्यांच्या नमन करायची आहे. जे परिस्थितीला आम्हाला इंडिपेंडन्स भेटली आणि जे काही मान्यवर त्यांनी त्यांचं पूर्ण जीवन आणि काही शहीद पण झाले, त्यांची पण नमन करायची गरज आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंटली जे विचार त्यांनी सगळे देशातला दिली, त्यांचे नमन करायची संधी उद्या होणार आहे. तर सगळे नागरिकांना मी माझ्या स्तरावर आणि सगळे आमचे घटकातर्फे स्वातंत्र्यता दिवस निमित्त जे आहे शुभेच्छा व्यक्त करतो.
अंमली पदार्थांपासून मुक्त समाज हा फक्त पोलिसांचा नाही तर प्रत्येक नागरिकांचा संकल्प असायला हवा, असा संदेश ग्रामीण पोलिसांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने दिला आहे. शांतता, सुव्यवस्था आणि नशामुक्त amravati घडवण्याकरिता प्रशासन आणि जनता हातात हात घालून पुढे येतील तरच हा निर्धार वास्तवात उतरेल.